आजच्या शुभदिनी अ, दीक्षित फाउंडेशनतर्फे शैक्षणिक विचार मंच या नवीन शैक्षणिक उपक्रमाची मुहूर्तमेढ रोवत आहोत. त्याकरता अ, विविध शाळांतील मुख्याध्यापक मान्यवर यांची एक समिती गठीत केलेली आहे. त्या समितीचं अध्यक्षपद माननीय नारायण माने सर आणि सचिवपद श्री माधवराव यादव सर आणि समन्वयकपदी श्री हिराचंद तानावडे यांना जबाबदारी देऊन सर्व ते पुढील कारवाई करतील. या सर्व उपक्रमांची माहिती
मंचाची आजपासून सुरुवात होत आहे आणि या शैक्षणिक विचार मंचाचे संस्थापक अध्यक्ष आहेत श्री निरंजन निळकंठ दीक्षित, संस्थापक सदस्य आहेत मंजिरी निरंजन दीक्षित. या शैक्षणिक विचार मंचाचे अध्यक्ष आताच संस्थापक अध्यक्ष सांगितल्याप्रमाणे श्री नारायण माने, सचिव माधव यादव, समन्वयक म्हणून मी स्वतः काम करणार आहे. त्याचप्रमाणे या समितीचे सदस्य आहेत Shamsuddin Akhtar sir, Mahadev Golrakhe, Ganesh Ranade sir, Sanjay Gogate sir, Asavari Kadam madam आणि सुरेश देवळेकर असे अकरा हे सर्व शैक्षणिक विचार मंचाच्या समितीतील सदस्य. या समितीमार्फत देवगड तालुक्यातील प्रत्येक शाळेमध्ये दीक्षित फाउंडेशनचं कार्य पोहोचणं गरजेचं आहे आणि या निमित्ताने चार वर्षातले चार दिवस की जे निरंजन दीक्षित यांच्या वडिलांचा वाढदिवस, पुण्यतिथी, आईचा वाढदिवस आणि पुण्यतिथी या चार दिवशी कार्यक्रम आयोजित करण्यात येतील. त्यातला पहिला कार्यक्रम आम्ही आयोजित करतोय सात जुलैला सामाजिक सद्भावना दिवस हा दिन साजरा करून निळकंठ श्रीधर तथा बाळासाहेब दीक्षित यांचा हा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त देवगड कॉलेज देवगड तालुक्यातील ज्युनियर कॉलेज यामधील गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्रदान करणार आहोत. प्रत्येकी तीन हजार रुपयाची शिष्यवृत्ती आहे, जे एक बावीस विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येईल आणि हा पहिला कार्यक्रम आठ जुलैला सेठमगा हायस्कूल देवगड येथे संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे पंचवीस ऑगस्ट निळकंठ श्रीधर तथा बाळासाहेब दीक्षित यांची पुण्यतिथी आहे आणि या निमित्ताने देवगड तालुक्यातील माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा आयोजित करण्यात येईल. ही निबंध स्पर्धा विद्यार्थ्यांनी एका केंद्रावर येऊन तो निबंध लिहून ती पूर्ण स्पर्धा संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी नीता निळकंठ दीक्षित ही निरंजन दीक्षित यांची आई यांचा हा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस आईचा दिवस म्हणून साजरा करण्यात येईल. यासाठी देवगड तालुक्यातील संपूर्ण प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शाळेतील सुमारे नऊ हजार विद्यार्थ्यांपर्यंत प्रत्येक मुलाला या स्पर्धेत भाग घेता येणार आहे. रंगभरण स्पर्धा घेण्यात येईल. प्रत्येक मुलाला या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे. ही स्पर्धा कोणतीही प्रवेश फी नसणार असणार नाही आहे, त्यामुळे नऊ हजार विद्यार्थी या स्पर्धेत भाग घेतील. त्याचप्रमाणे बारा मे ही त्यांची पुण्यतिथी आहे, पण तो कार्यक्रम आम्ही नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान वाडा हायस्कूल येथे निळकंठ श्रीधर तथा बाळासाहेब दीक्षित यांच्या स्मरणार्थ निरंजन दीक्षित यांनी एक मैदानासाठी एक मोठी रक्कम दिली होती. त्या मैदानावर खो खोची स्पर्धा तालुकास्तरीय सोळा वर्षाखालील माध्यमिक गटात आयोजित करण्यात येईल. यात सुमारे वीस संघ सहभागी होतील. या सगळ्या संघांना तिथलं स्पर्धेत भाग घेता येणार आहे. त्यामुळे असे हे चार प्र उपक्रम या शैक्षणिक विचार मंचातर्फे करण्यात येतील. त्याचप्रमाणे ज्या शाळेमध्ये कला शिक्षक नाहीत अशा शाळांमधून चित्रकला एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या ग्रेड परीक्षांचं मार्गदर्शन करण्यासाठी त्या शाळांना एक बाहेरून तज्ज्ञ मार्गदर्शक येऊन त्या मुलांना मार्गदर्शन करण्याचे एक सेमिनार आयोजित करण्यात येणार आहे. आणि त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षेसाठी मार्गदर्शन म्हणून तज्ज्ञ मार्ग बोलवून ज्युनियर कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना पुढील दिशा, व्यवसायाची दिशा, शिक्षणाची दिशा या बाबतीतलं मार्गदर्शन या शैक्षणिक विचार मंचात करण्यात येणार. या सगळे निरंजन दीक्षित यांच्या माध्यमातून या दीक्षित फाउंडेशनचं हे वर्षभराचे उपक्रम आम्ही आपल्याला सांगत आहोत, त्या पद्धतीने ते होतील. धन्यवाद.